राहुरी तालुक्यातील उमरे येथील प्राथमिक शाळेतील शिक्षक सुनील लोंढे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्यानं त्यांचा उमरे येथे सत्कार करण्यात आलाय. सेवानिवृत्तीनंतर भेडसावणाऱ्या आजारातून मुक्ती आणि मिशन आपुलकीचा हेतू साधण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच प्राथमिक शिक्षक शिक्षिकांनी आपापल्या वर्गासाठी सुंदर खुर्ची, टेबल, कपाट खरेदी करावं, असे त्यातून मिशन आपुलकीचा हेतूही साध्य होईल, असं आवाहन अहमदनगर जिल्हा परिषदेतील जिल्हा शिक्षण अधिकारी भास्करराव पाटील यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील उमरे येथील प्राथमिक शाळेतील शिक्षक सुनील लोंढे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार घोषित झाल्याने उमरे येथील पालक आणि ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या सत्कार समारंभ कार्यक्रमाप्रसंगी भास्करराव पाटील बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी संचालक साहेबराव दुशिंग, तर लेखाधिकारी रमेश कासार, गटशिक्षण अधिकारी मोहिनीराज तुंबारे, विस्तार अधिकारी अर्जुन गारुडकर, केंद्रप्रमुख निलिमा गायकवाड, मुख्याध्यापक रंजना सोनवणे, माजी संचालक सुनील अडसुरे, सरपंच सुरेश साबळे, पत्रकार गोरख शेजूळ, दत्तात्रय तरवडे, जालिंदर ढोकणे आदी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना पाटील म्हणाले, शिक्षकांनी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून बदलत्या काळानुसार गुणवत्ता वाढीवर भर द्यावा, त्यामुळे निश्चितच ग्रामीण भागातील विद्यार्थी राज्याच्या पटलावर झळकतील असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच मिशन आपुलकीच्या माध्यमातून सुमारे पस्तीस कोटीपेक्षा अधिक लोकसहभाग मिळाला असून त्यातून अनेक शाळा, स्वच्छ परिसर, सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. यावेळी उपप्राध्यापक जनार्दन काळे, दीपक साठे, रामदास निकरड, ज्ञानदेव शिंदे, सुलभा कुलकर्णी, संध्या दळवी, वैशाली गडाख, अश्विनी कचरे, हरिभक्त परायण मच्छिंद्र महाराज, प्राध्यापक जालिंदर दुशिंग, अशोक गायके, भारत धोंडे, जितेंद्र ढोकणे, दीपक ढोकणे, लक्ष्मण ढोकणे, लक्ष्मण पटारे, सुनील डेंगळे, अशोक हापसे यांच्यासह पालक मोठ्या संख्येनं पालक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
घ्यायची तुम्ही ठरवायचं आहे आता की शिक्षणाधिकाऱ्याच्या खुर्चीपेक्षा चांगली असली पाहिजे अशी खुर्ची घ्या की दहा हजार लागो का बारा हजार लागो. आणि शेजूळ सर, दिवाळीच्या आधी तुम्ही या शाळेतल्या खुर्ची टेबलचे फोटो मला करणार अशी अपेक्षा बाळगतो, ही तुमच्यावर जबाबदारी. कारण मिशन आपुलकी लोकांचा फार मोठा सहभाग झाला आहे. आता लोक आपल्याला विचारायला लागले शिक्षकांचा सहभाग किती, म्हणून फक्त तुमची खुर्ची, तुमचा टेबल आणि तुमचं कपाट तुम्ही घ्यायचंय. खुर्ची याच्यासाठी घ्यायला चांगला सल्ला देतो की आपण जसं जसं वय वाढतं आणि पाठीचा त्रास सुरू झाला तर आपण डॉक्टरला वीस पंचवीस हजार रुपये खर्च करतो, त्याच्यापेक्षा आताच खुर्ची घेऊन टाका. आणि शिक्षण अधिकाऱ्याच्या खुर्चीपेक्षा चांगली दिसली पाहिजे. मलाही वाटलं पाहिजे की शाळेत चांगल्या खुर्च्या राहतात, चला शाळेत फिरू आपण, तर आपण ते निश्चित करा अशी अपेक्षा बाळगतो.
प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.